नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील पेडकाई माता सामाजिक शैक्षणिक संस्थेचा 26वा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे चेअरमन माजी सरपंच रमेश झेला बोरसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच भारत शिवाजी बोरसे, धरमचंदजी कासलीवाल, प्रकाश रंगनाथ बोरसे, ज्ञानेश्वर पिरनाईक, पंकज सुरसे, मनोहर बोरसे, हेमलता पवार, अनिल पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच संस्थेचे सचिव राजेंद्र बोरसे, उपाध्यक्ष भारत बोरसे, खजिनदार रवींद्र बोरसे, विलासबापू बोरसे, रामकृष्ण बोरसे, संजय बोरसे, योगेश पाटील संचालक हे देखील उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन प्रोत्साहन देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बोरसे VP यांनी केले, तर विद्यार्थी शिक्षक यांनी संस्थेच्या प्रगतीबाबत मनोगत व्यक्त केले. विलासबापू यांनी संस्थेची वाटचाल व पुढील ध्येय स्पष्ट केले. माजी विद्यार्थी व शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेरनाईक यांनी संस्थेच्या गुणवत्ताबाबत सांगताना संस्कारातून शिक्षण दिले जाते, ते विद्यार्थ्यांनी आत्मसात करावे हे सांगितले. मुख्याध्यापक योगेश पाटील यांनी संस्था सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, विज्ञान यात देत असलेले योगदान सांगितले. यावेळी संस्थेला धरमचंदजी कासलेवाल यांनी 1 लाख रुपयांची देणगी दिली. विद्यार्थी यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम बोरसे यांनी केले, तर आभार सुरसे SG यांनी मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.